तुमचं पॅनकार्ड सुरू आहे का की तुमचं पॅनकार्ड बंद पडण्याच्या परिस्थितीत आलेलं आहे? हो, pan card not Aadhaar card. कारण एक प्रोसेस जर आपण केलेली नसेल तर पॅनकार्ड कदाचित बंद पडण्याची शक्यता आहे आणि तुमच्या बँकेचे व्यवहार, तुमच्या शासकीय योजना, तुमचं आयकर विभागाचं काम हे सगळं ठप्प पडण्याची शक्यता दिसते. त्याचं कारण असं आहे की पॅन कार्डची एक प्रोसेस जी आहे ती शासनाने लागू करून दोन तीन वर्ष झाले, परंतु अनेक लोकांनी ती केलेली नसल्यामुळे पॅनकार्ड बंद पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. यस, आपण आज या विषयावर बोलणार आहोत आणि पॅनकार्ड आपलं जे आहे ते चालू कसं राहावं या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण माझे Ketan Khore Patil हे युट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे. चला तर मग समजून घेऊया पॅनकार्ड कसे चालू ठेवले पाहिजे आणि कशा पद्धतीची कोणती प्रोसेस जी केली पाहिजे. एकदम सिंपल प्रोसेस आहे, परंतु अनेक लोकांनी ती प्रोसेस केलेली नसल्यामुळे आज पॅनकार्ड त्यांचे बंद पडण्याच्या मार्गावर, अनेकांना त्याच्या संदर्भात एक एक हजार रुपयाचा दंडही पडलेला आहे. हो, हजार रुपये दंड. त्याचं कारण असं आहे की आधार कार्ड ज्यावेळेस सगळ्या योजनांसाठी विविध कार्ड्सला जोडण्याचं काम सुरू होतं त्याच वेळेस आयकर विभागाने pan card aadhaar card link ही प्रोसेस सुरू केली होती. Pan card Aadhaar card link process सुरू करत असताना आयकर विभागाकडून तशा पद्धतीचे नोटिफिकेशन जारी केलेले होते आणि ही योजना ही फ्री ऑफ कॉस्ट होती, म्हणजे आधार card pan card link करायला एकही रुपयाचा चार्जेस नव्हता. मात्र आपल्या देशातल्या कोट्यावधी लोकांनी त्याकडे साफ दुर्लक्ष केल्यामुळे आता त्या आधार कार्ड पॅन कार्ड लिंकला आयकर विभागाने एक हजार रुपये दंड हा जो आहे तो लागू केलेला आहे. हो, एक हजार रुपये दंड, शासकीय दंड जो आहे तो आपल्याला लागतो आणि त्याची पावतीही आपल्याला मिळते. तर आधार card pan card link करण्यासाठी नेमकं काय हवंय हे आपण समजून घेतलं पाहिजे. आधार card pan card link करण्यासाठी आपल्याकडे फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड असून चालणार नाही, तर आधार कार्डवरची जी सगळी माहिती आहे तशी सेम टू सेम माहिती पॅन कार्डवर असणं गरजेचं आहे. हो, पॅन कार्ड आधार कार्डची माहिती जी आहे ती सर्व सारखं असणे गरजेचं आहे. त्याचं कारण असं की एखाद्याचं नाव जे आहे ते नावामध्ये एखादं स्पेलिंग आधार कार्डमध्ये वेगळं असतं आणि पॅन कार्डमध्ये वेगळं असतं, एखाद्याच्या आडनावामधलं स्पेलिंग वेगळं असतं, इकडं दोन्ही ठिकाणचा फरक असतो, किंवा कोणाच्या जन्मतारखेचा जन्मवर्षाचा फरक असतो. असे पॅन कार्ड आधार कार्डला लिंक होऊ शकत नाही, असे आधार पॅन लिंक होऊ शकत नाही. ही सर्वात महत्त्वाची बाब आपण समजून घेतली पाहिजे. त्यामुळे आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच ही गोष्ट पहिले तपासून बघा की तुमचा आधार आणि पॅन या दोन्हीवरची माहिती सारखी आहे का. ती जर सारखी नसेल तर आपण आधारनुसार पॅन कार्डची माहिती पहिले क्लिअर करून घ्या आणि त्याच्यानंतर ही प्रोसेस जी आहे ती समजून घ्या. तर आता आपण समजून घेऊया ऑनलाईन पद्धतीने आधार पॅन लिंक कसे करायचे. सुरुवातीलाच W W W dot income tax dot G O V dot in या वेबसाईटवर आपण जायचंय. त्या वेबसाईटवर गेल्यावर होम पेजवर गेल्यावर मेन्यूमध्ये आपल्याला लिंक आधार ही जी आहे हा ऑप्शन दिसेल. लिंक आधारच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पॅन कार्ड नंबर व आधार नंबर व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. हे दोन्ही टाकल्यानंतर आपल्याला एक आपल्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यावर ओ टी पी आल्यानंतर आपण पुढची माहिती जी आहे ती भरायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पॅन कार्डवर असलेलं नाव आणि पॅन नंबर हा व्यवस्थित टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर आपल्याला पेमेंटचं ऑप्शन येईल. जर आपल्याला पेमेंटचं ऑप्शन आलं तर आपण समजून घ्यायचं आपला आधार पॅन लिंक नाहीये. त्याला एक हजार रुपये भरण्याची जी आहे ती सध्या दंडात्मक कारवाई जी आहे ती आयकर विभागाकडून सुरू आहे. त्याच्यामध्ये पेमेंट गेटवेवर जाऊन आपण त्या पद्धतीचं पेमेंट भरू शकतो आणि एक चलन जे आहे ते आपल्याला येतं. त्या चलनची कॉपी जी आहे त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस तासांनी पुन्हा एकदा आपल्याला ओ टी पी घेऊन ती प्रोसेस जी आहे ती पूर्ण करायची आहे. म्हणजे आपल्या आधार पॅन लिंकसाठी दोन वेळा प्रोसेस करायची. अनेक लोक वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगताना किंवा माहिती देताना हे सांगता की एकदा ओ टी पी घेतला म्हणजे ही प्रोसेस संपली, तसं होत नाही. आपल्याला दुसऱ्यांदा ही प्रोसेस करावं लागते ती अठ्ठेचाळीस तासानंतर. त्याच्यावर आधारनुसारचं नाव, आधार नंबर हा टाकल्यानंतर पॅन कार्डची माहिती भरल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी जनरेट झाल्यानंतर आपला आधार पॅन लिंक त्याच्या पुढच्या अठ्ठेचाळीस तासात होतो. हो बरोबर, त्याच्या पुढच्या अठ्ठेचाळीस तासात. म्हणजे पहिल्यांदा आपण ज्यावेळेस पॅनची माहिती भरल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येतो, चलन भरल्यानंतर त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस तासांनी आपल्याला दुसरा ओ टी पी येतो आणि दुसरा ओ टी पी आल्यानंतरच्या अठ्ठेचाळीस तासात आपला आधार पॅन लिंक होतं आणि आपण ते कुठेही वापरू शकता. मग बँकिंगच्या कामासाठी वापरता येतं, शासकीय कामासाठी वापरता येतं किंवा आपल्याला जिथं जे द्यायचं आहे आयकर विभागाचं काही काम असेल तर तिथेही आपण आधार पॅन जे आहे ते आपलं वापरू शकता. ही प्रोसेस आपण केली नाही तर आपलं पॅन कार्ड हे येत्या काळामध्ये बंद पडू शकतं. हो, आपलं पॅनकार्ड बंद पडू शकतं. मित्रांनो, मी दिलेली जी माहिती आहे त्यात आपण ऑथेंटिकेट माहिती देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोय. आपण अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावे व हा उपयुक्त व्हिडिओ इतरांनाही शेअर करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.